बाबा नाही आले, आली ती त्यांच्या निधनाची बातमी. छोट्या शकीलने केली प्रसाद खांडेकरांच्या वडिलांची हत्या. बाबांची शेवटी भेटही होऊ शकली नाही. जाणून घेऊया त्या रात्रीचा थरार. लोकप्रिय मराठी अभिनेता आणि लेखक प्रसाद खांडेकर यांच्या वडिलांचं निधन हे छोट्या शकील याच्यामुळे झालं ही गोष्ट अनेक जणांना ठाऊक नव्हती. Maharashtrachi Hasyajatra मधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक प्रसाद खांडेकर याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलंय. त्याचं प्रत्येक स्किट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतं. त्याचा Ekda Yeun Tar Bagha हा चित्रपटही प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. आपल्या विनोदाच्या धमाल टायमिंगने त्याने सगळ्यांना वेड लावलं. प्रसाद म्हणजे हास्य असं एक समीकरण झालंय. वर्षभरापूर्वी त्याने एका नवीन घरात प्रवेश केला. तो मराठी सिनेसृष्टीत एक यशस्वी नेता म्हणून आज ओळखला जातो. मात्र त्याचं हे यश पाहायला त्याचे वडील त्याच्यासोबत नाहीत. प्रसाद अनेकदा आपल्या वडिलांच्या आठवणीत भावूक होताना दिसतो. मात्र त्याच्या वडिलांच्या निधनाला कुख्यात गुंड छोटा शकील जबाबदार होता याबद्दल प्रसादने वक्तव्य केलं. खूप प्रयत्न करूनही त्या दिवशी प्रसादला त्याच्या वडिलांची शेवटची भेटही मिळू शकली नव्हती. असं नेमकं काय घडलं होतं? संपूर्ण Maharashtra ला खळखळून हसवणाऱ्या प्रसाद खांडेकरच्या आयुष्यात एक हृदयद्रावक प्रसंग घडला. बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची छोटा शकीलने दिली होती सुपारी. शेवटची भेटही नाही झाली. असा झाला प्रसाद खांडेकरच्या वडिलांचा अंत. मुंबईतील अंडरवर्ल्डचं वर्चस्व नव्वदच्या दशकात फार चिंतेची बाब होती. अनेक निष्पापांनी यामध्ये जीव गमावले आहेत. दाऊद इब्राहिमच्या मार्गावर मुंबई पोलीस आजवरही आहेत, पण तरीही अनेकांच्या आयुष्यात या काळाच्या जखमा या खोलवर झालेल्या आहेत. आजही त्याची झळ मुंबईतल्या अनेक कुटुंबियांना बसते. यामध्ये अवघ्या Maharashtra ला हसवणाऱ्या प्रसाद खांडेकरचाही समावेश आहे. मुंबईतील याच अंडरवर्ल्डच्या जगामध्ये प्रसाद खांडेकरच्या वडिलांचा अंत झाला. प्रसाद खांडेकरचे वडील बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक होते. Maharashtra टाइम्सच्या वृत्तानुसार प्रसाद खांडेकर यांच्या वडिलांच्या हत्येला छोटा शकील जबाबदार होता. दरम्यान त्या दिवशी प्रसाद आणि त्याच्या वडिलांची शेवटची भेटही झाली नाही. मागील वर्षी पार पडलेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात त्याने वडिलांच्या आठवणींना उजाळा दिला होता. नेमकं काय घडलं त्या रात्री? पंचवीस वर्षापूर्वीचा तो काळ, पंधरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. त्या दिवशी प्रसाद आणि त्याच्या वडिलांची दिवसभर भेट झाली नव्हती. त्या भेटीसाठी तो दिवसभर फिरला देखील, पण काही केल्या ती भेट झाली नाहीच, तेही कायमचीच. प्रसाद घरी वडिलांची वाट पाहत होता, पण त्याच दिवशी त्याच्या वडिलांच्या मृत्यूची बातमी घरात आली. प्रसादच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
दरम्यान टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेल्या एका बातमीनुसार छोटा शकीलने शिवसेना संपवण्याच्या हेतूने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काही शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरेंच्या हत्येची सुपारी एका काश्मीरी आतंकवादी संघटनेला दिली होती. यामध्ये दुर्दैवाने प्रसादच्या वडिलांचं म्हणजे महादेव खांडेकरांचंही नाव होतं. गुरप्रीत सिंग उर्फ मिकी या काश्मीरी आतंकवाद्याने त्यांची निर्घृण हत्या केल्याचं पुढील तपासात आढळून आलं. दिल्ली पोलिसांनी दोन हजार एकमध्ये त्याला अटकही केली. पण यामध्ये प्रसादने त्याच्या वडिलांना वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी गमावलं. महादेव खांडेकर असं प्रसादच्या वडिलांचं नाव. ते बोरिवलीत शिवसेना शाखेचे शाखाप्रमुख होते. प्रसादने अभ्यासासोबत इतर विषयांची देखील पुस्तकं वाचावी असं त्याच्या वडिलांना कायम वाटायचं. त्यासाठी त्यांनी बोरिवलीतील एका ग्रंथालयामध्ये त्याचं नावही टाकलं. पण प्रसाद तिथून फक्त गोष्टीची पुस्तकं आणायचा आणि वाचायचा. ही गोष्ट जेव्हा त्याच्या वडिलांना कळली तेव्हा ते त्याच्यावर खूप रागवले आणि त्यांनी त्याला सोनेरी टोळी हे पुस्तक वाचायला सांगितलं. खूप शोधूनही प्रसादला ते पुस्तक काही मिळेना. शेवटी अथक प्रयत्नांनी प्रसादला ते पुस्तक मिळालं. त्यामुळे आनंदित झालेल्या प्रसादला त्याच्या वडिलांना हे पुस्तक दाखवायचं होतं. बाबांना पुस्तक दाखवायचं म्हणून प्रसाद घरी गेला, पण तोपर्यंत बाबा कामाला गेले होते. त्यांची दुधाची डेअरी होती. बाबा कामावरून तिथे जातील म्हणून प्रसाद तिथे गेला. डेअरीत गेल्यावर कळलं बाबा घरी गेलेत, म्हणून तो पुन्हा सायकल घेऊन घरी गेला. पण घरी गेल्यावर कळलं की बाबा शाखेत गेलेत. पण तिथेही गेल्यावर त्याच्या पदरी निराशाच आली. शाखेत गेल्यावर त्याला कळलं की दुसऱ्या दिवशी सेनेचा भगवा सप्ताह सुरू होणार आहे, त्यामुळे बाबा तिथे तयारीला गेलेले आहेत. प्रसाद बाबांना शोधत तिथे सुद्धा गेला, पण तिथे गेल्यावर कळलं की बाबा तिथूनही घरी गेलेत. दिवसभर बाबांना फक्त तो पुस्तक दाखवायचं म्हणून सायकलीवरून फिरत होता. पण त्या पुस्तकात त्याच्या बाबांची गोष्ट अर्धवटच राहिली ती कायमची. त्या दिवशी प्रसाद आणि त्याच्या बाबांची चुकामुक व्हायची ती भेट परत झालीच नाही. प्रसाद शेवटी कंटाळून घरी आला, पण त्याच रात्री त्याच्या वडिलांच्या मृत्यूची बातमी घरात आली. तो दिवस खांडेकर कुटुंबियांच्या आयुष्यातला सगळ्यात वाईट दिवस होता असं म्हणावं लागेल. आणि वयाच्या चौदाव्या वर्षी प्रसाद पोरका झाला. या घटनेला आज पंचवीसहून अधिक वर्ष झाली आहेत. आजही प्रसाद त्याच्या वडिलांच्या आठवणीत भावूक झालेला पाहायला मिळतो. गेल्या वर्षी झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी प्रसादने आपल्या वडिलांच्या आठवणींना उजाळा दिला होता. आपण लहान असताना शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला हजेरी लावायचो आणि आज ते नसले तरी याच मंचावर मी माझी कला सादर केली, त्यामुळे मला भरून आलं असं तो म्हणाला. वडिलांचं असं जाणं हे आपल्यासाठी आजही एक वाईट स्वप्न आहे असं प्रसाद म्हणतो.